आजकाल अनेक जण लग्न किंवा दीर्घकालीन नातेसंबंध यासारख्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये राशी सुसंगतीचा विचार करू लागले आहेत. तुम्ही जर कर्क राशीचे असाल आणि तुमच्यासाठी योग्य जोडीदार शोधत असाल तर राशीनुसार सुसंगती कशी पाहावी याची माहिती जाणून घेणे उपयुक्त ठरेल. Kark rashi ही राशीचक्रातील चौथी रास, ही जलतत्वाची रास आहे आणि याचे चिन्ह हे चंद्राचे आहे आणि या राशीचा स्वामी हा चंद्र आहे. कर्क राशीचे लोक हे खूप भावनिक असतात. इतरांना मदत करण्याची आणि कोणत्याही प्रकाराचे वाद टाळण्याची प्रचंड क्षमता यांच्यात असते. कुंडलीच्या चौथ्या घरावर नैसर्गिक प्रभावामुळे कर्क राशीचा आपल्या आईकडे अधिक कल असतो. ते महत्त्वाकांक्षी आणि प्रगतीसारखे आहेत. ते आपले जीवन साधे, सोपे आणि शांततेने व्यतीत करण्याच्या बाजूने आहेत. जर कर्क राशीच्या लोकांनी विवाहासाठी जोडीदार पाहायचा असेल तर या काही राशी आहेत ज्याचा विचार तुम्ही करावा. कर्क आणि मेष राशी. कर्क आणि मेष राशीच्या लोकांमध्ये एकमेकांशी सुसंवाद निर्माण करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गुणांची कमतरता असते. कर्क आणि मेष हे अनुक्रमे जल आणि अग्निचिन्ह आहेत. कर्क आणि मेष यांना नातेसंबंधात एकत्र ठेवणे नेहमीच प्रतिकूल परिणाम देण्याचे काम करेल. दुसरी जोडी आहे कर्क आणि सिंह राशीची. कर्क आणि सिंह राशीच्या नातेसंबंधात दोघांनाही आपले नाते दृढ करण्यासाठी समान प्रयत्न करावे लागतील. कर्क आणि सिंह हे खगोलीय शेजारी आहेत ज्यांच्याकडे संतुलित नातेसंबंधांचा पाया घालण्याची क्षमता आहे. अनुक्रमे चंद्र आणि सूर्य यांच्याद्वारे शासित कर्क आणि सिंह राशीच्या संबंधांमध्ये सिंहाचे वर्चस्व स्पष्टपणे दिसून येते. तिसरी जोडी आहे कर्क आणि धनु राशीची. कर्क आणि धनु हे विरुद्ध गुणांचे सर्वोत्तम उदाहरण आहेत, तरीही त्यांच्यात कोणतीही सुसंगतता नाही. जेव्हा कर्क आणि धनु एकमेकांशी नातेसंबंध जोडण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना एकमेकाशी सुसंगतता प्राप्त करण्यासाठी कोणतेही समान गुण आढळत नाहीत. दोघेही एकमेकांसोबत काही वेळ प्रयत्न केल्यानंतरच हार मानतात. चौथी जोडी आहे कर्क आणि वृषभ राशीची. कर्क आणि वृषभ संबंध खूप मजबूत आणि पूर्ण आहेत. कर्क आणि वृषभ हंसाच्या जोडीसारखे असू शकतात असे अनेक गुण त्यांच्यामध्ये आढळतात जे त्यांना एकमेकांच्या जवळ आणण्याचे काम करतात. कर्क आणि वृषभ या दोन्हीही घरगुती चिन्हे आहेत आणि त्यांना घरात एकमेकांसोबत वेळ घालवायला आवडते. ते दोघेही त्यांच्या नात्याबद्दल प्रामाणिक आणि निष्ठावान आहेत. कर्क आणि वृषभ त्यांच्या घटकांच्या आधारावर एकमेकांना पूरक वाटतात. एकूणच असे म्हटले जाऊ शकते की कर्क आणि वृषभ अनुकूलता सरासरीपेक्षा जास्त आहे. पाचवी जोडी आहे कर्क आणि कन्या राशीची. जेव्हा कर्क आणि कन्या यांच्यातील संबंध अत्यंत अनुकूल आणि मजबूत असल्याचे दिसून येते, या दोन्ही राशीच्या लोकांमध्ये एकमेकांबद्दल आदर आणि कौतुकाची भावना असते. कर्क आणि कन्या दोघेही भावनिक पातळीवर एकमेकांशी चांगले जोडू शकतात. त्यांची जोडी काही अत्यंत अनुकूल सामान्यापैकी एक असू शकते.
Kark आणि कन्या राशीतील संबंध पाहून इतर राशीच्या लोकांना हेवा वाटू शकतो. जरी Kark आणि कन्या राशीचे चिन्हे त्यांच्या विरुद्ध कार्य करू शकतात, परंतु त्यांच्यातील समान दृष्टिकोन आणि ध्येयांमुळे त्यांच्यातील कोणताही विवाद कधीही सोडवला जाऊ शकत नाही. सहावी जोडी आहे Kark आणि मकर राशीची. Kark आणि मकर राशीमध्ये जबरदस्त ट्युनिंग असते. त्यांचे तीक्ष्ण मन आणि परिपक्वता त्यांच्या नात्याला स्थिरता देण्याचे काम करते. चंद्र आणि शनीचे शासन असल्यामुळे या राशींना एकमेकांवर विश्वास ठेवण्याची आणि मजबूत नातेसंबंध निर्माण करण्याची क्षमता मिळते. हे लोक तुम-, हे तुमचे नाते अधिक परिपूर्ण आणि आरामदायक बनवू शकते. Kark आणि मकर राशीला देखील कौटुंबिक मूल्यांबद्दल समान सहानुभूती आहे, ज्यामुळे त्यांचे नाते घरगुती आघाडीवर यशस्वी होते. Kark आणि मकर यांच्यातील संबंध सुसंगतेच्या प्रमाणात मोजले असता त्यांचे संबंध सरासरीपेक्षा जास्त असल्याचे दिसून येते. सातवी जोडी आहे Kark आणि Kark राशीची. कर्करोगाच्या पाण्याशी घटकाशी संबंध कर्करोग स्थिर आणि सतत असू शकतो. त्यांच्यातील परस्पर ट्युनिंग खूप प्रभावी आणि आकर्षक आहे. Kark आणि Kark यांच्यातील परस्पर सामंजस्यामुळे त्यांचे नाते अधिक सुसंगत बनते. दोन जलघटक चिन्हे एकत्र असणे हे देखील सूचित करते की त्यांच्यातील परस्पर समंजसपणा आणि इतर गुणांमध्ये बरेच साम्य आहे. Kark आणि Kark सुसंगतेच्या जवळजवळ सर्व स्केलवर एक जुळतात आणि एकमेकांसाठी चांगले आहेत. Kark राशीसाठी सर्वोत्कृष्ट जोडीदार ही वृषभ, कन्या, वृश्चिक आणि मीन राशी आहे. Kark राशीच्या लोक त्यांच्या भावनिक स्वभावामुळे कोणत्याही राशीच्या लोकांत संबंध निर्माण करण्यास सक्षम असतात. नातं टिकवण्यासाठी त्यांना संघर्षही करावा लागू शकतो. अनुकूलतेच्या तत्वांवर आधारित आम्ही असे म्हणू शकतो की वृषभ, कन्या, वृश्चिक आणि मीन राशीचे लोक Kark राशीच्या लोकांसाठी अधिक अनुकूल आहेत. मंडळी, Kark राशीचे लोक हे दयाळू, सहानुभूतीशील, संगोपन करणारे, विश्वासार्ह आणि निष्ठावान असतात. हे लोक इतर लोकांपेक्षा खूप संवेदनशील असतात आणि अशा प्रकारे त्यांच्या सभोवतालच्या लोकांच्या स्पंदनाने सहजपणे प्रभावित होतात. ते अतिशय चौकस बुद्धीचे असतात. या राशीच्या लोकांना अनेक महान गुणांपैकी एक म्हणजे ते मनापासून आणि बिनशर्त प्रेम करतात. संवेदनशील आणि दयाळू असण्याव्यतिरिक्त ते मजेशीर देखील असतात आणि त्यांच्यामध्ये सेन्स ऑफ ह्युमर असते. त्यांना जोडीदारही अशाच व्यक्तिमत्वाचा हवा असतो. Kark राशीच्या लोकांना प्रत्येक भावना खूप खोलवर जाणवते आणि अशा प्रकारे त्यांच्या जोडीदाराने त्यांच्याप्रमाणेच संवेदनशील आणि सहानुभूती असणे खूप महत्त्वाचे आहे. त्यांच्या भावनांना संबोधित करण्याची क्षमता असली पाहिजे, जशी Kark राशीच्या लोकांमध्ये असते. काळजी घेणारा हवा. Kark राशीचे लोक स्वतः आधी इतरांचा विचार करतात. इतरांच्या गरजा आधी भागवण्याची प्रवृत्ती असते. ते निस्वार्थी आणि काळजी घेणारे असतात आणि अशा प्रकारे त्यांचे जोडीदार देखील त्यांच्यासारखे दयाळू आणि काळजी घेण्यास सक्षम असले पाहिजेत.
विनोदी स्वभाव. तर कर्क राशीचे लोक इतरांच्या प्रतिक्रिया आणि भावना सहजपणे समजून घेण्यास सक्षम असतात. त्यांना काय बोलावे आणि त्यांना कधी हसायचे हे माहीत असते. त्यांच्याकडे विनोदाची उत्तम भावना असते आणि ती सहजपणे सर्वात आकर्षक व्यक्ती बनू शकते. त्यांना आपले जोडीदारही बुद्धिमान आणि विनोदबुद्धीचे पाहिजे असतात. निष्ठावान. जेव्हा कर्क राशीचे लोक प्रेमात पडतात तेव्हा ते फक्त प्रेमातच पडतात. ते त्यांच्या जोडीदाराशी बेईमानी करण्याचा विचारही करत नाहीत. अशा प्रकारे त्यांना जोडीदार देखील विश्वासार्ह, वचनबद्ध आणि विश्वासार्ह पाहिजे. हे सर्व गुण कर्क राशीमध्ये असतात आणि त्यांना त्यांच्या गुणानुसार त्यांचा जोडीदार हवा असतो.